नमस्कार, माझे नाव सावी सागर इरोळे. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव shri malganga vidyalaya nighoj आहे. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचे भाग्य आम्हास लाभले, ही आई जगदंबेची कृपा. आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. एक काळ असा होता मावळ्यांनो, या महाराष्ट्रात परकीय सत्ता धुमाकूळ गाजत होत्या. अशा काळी आमचा जन्म झाला. आई म्हाळसा राणी व वडील लखुजीराव जाधव माझ्या जन्मावेळी खूप खुश झाले. सर्वत्र आनंदाला उधाण आले. दारादारामध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणे लावले गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली. आमचं नाव ठेवलं गेलं जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्लामसलत, रयतेची गाऱ्हाणी, न्यायनिवारे असंच आमचं बालपण केलं. आम्ही युद्ध युद्धकलाही शिकलो होतो. त्याचबरोबर एक मुलींची फौजही तयार केली होती. जेव्हा आम्ही सकाळी पहाटे घोड्यावर रपेट मारायला जायचो, तेव्हा काही गावकुसातल्या बाया नाक मोडायच्या, तर काही म्हणायच्या, कसं व्हायचं या पोरीचं. पण आम्ही निश्चय केला होता, स्वतःसोबत इतरांचेही रक्षण करायचे. म्हणून आम्ही मराठी, संस्कृत, पारसी, अरबी, उर्दू, कन्नड अशा भाषाही शिकलो होतो. रामायण, महाभारत आणि कबीरांचे दोहेही वाचले होते. पुढे शहाजीराजे व आमचे लग्न झाले. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आम्ही एका शूरवीराला जन्म दिला, त्याचे नाव शिवाजी. शिवाजी महाराजांना आम्ही सर्व शिकवले व स्वराज्य निर्मितीचे स्वप्न दिले. त्यांनी ते माझ्यासाठी पूर्ण करून लोकहिताचे लोकहितासाठी उभारले. होय, मीच ती राजमाता जिजाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.